नमस्कार, मी अपर्णा खंडागळे.
मी अमिता कुलकर्णी.
भाग 4 मध्ये आपलं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत करतो. आपण ऐकलं मागच्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामींचा संवाद. छत्रपती शिवाजी महाराज यांना रंगनाथ स्वामींच्या दर्शनाची अतिशय ओढ लागली आणि केव्हा एकदा त्यांचं दर्शन होतंय असं शिवरायांना वाटू लागलं. ते उत्सुक होते. एकदा आपल्या सगळ्या लवाजम्यासह शिवाजी महाराज निर्गुणपुरास म्हणजेच साताऱ्याजवळचं निगडी इथे आले. वेळ होती दुपारची. दुपारी स्वामी भोजन करून तांबूल सेवन करीत बसले होते मंचकावर, म्हणजे रंगनाथ स्वामी बरं का. पहुडले होते, आधी बसले मग पहुडले. चंद्रम्मा आणि भागम्मा या दोन शिष्या त्यांचे पाय चेपीत होत्या रंगनाथ स्वामींचे. अतिशय सुंदर होत्या त्या. त्या पूर्वजन्मीच्या अप्सरा होत्या आणि या जन्मी आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी मृत्यूलोकी जन्मास आला होता आणि कोणाजवळ आलेल्या? रंगनाथ स्वामींकडे, आणि त्यांचे पाय चेपत होत्या. अतिशय सुंदर वस्त्र त्यांची म्हणशील तर भरजरी. अगं अप्सरा ज्या म्हटल्यावर डोळे दिपूनच जाणार नाही का. संपूर्ण देह सोन्या चांदीने मढवलेला, दागिने तर म्हणशील तर काय, ते रूप डोळ्यासमोर आणा. अलंकारांनी मढलेला असा देह, सुंदर कांती, गोऱ्या पान आणि दोघी वयानी लहान आणि तरुण, सगळंच अतिशय छान. आणि या सुंदर मोहक अशा तरुण ललना रंगनाथ स्वामींचे पाय चेपतायत.
बापरे, हे सर्व ऐकताना श्रोते हो, आपल्या मनात जी शंका आली किंवा येते, अगदी आमच्याही मनात आली तशी शंका शिवरायांच्याही मनात आली बरं का. रंगनाथ स्वामींचं ते रूप, तो थाट पाहून त्यांना वाटलं, हे रंगनाथ स्वामी तर मिष्टान्न भोजन करतात आणि तांबूल सेवन करतात, बरं केसांना सुगंधी उटणं लावतात, तेल लावतात, अंगाला उटणं आणि केसांना तेल सुगंधी लावतात. एवढंच नव्हे तरुणींना एकांती घेऊन बसतात. या साऱ्या गोष्टींमुळे यांचं म्हणजे रंगनाथ स्वामींचं मन स्थिर राहत असेल का,
असं शंका शिवरायांना आली.
शिवरायांना आली. जसं लोखंड आणि चुंबक आकर्षण होणार नाही हो कसं होणारच. महाराजांनी मंचकावर पडलेल्या स्वामींना नमस्कार केला खरा, मुखातनं एकही शब्द बाहेर काढला नाही आणि स्वस्थ काही वेळ त्या खोलीत तसेच उभे राहिले.
आणि स्वामींना निद्रा लागली होती. आता काय करावं? महाराज खोलीतून बाहेर पडतायत.
स्वामींची निद्रा म्हणजे आपल्याला माहिती आहे, त्यांनी मनोमन जाणलं रंगनाथ स्वामींनी आणि सेवकांना सांगितलं महाराजांना थांबवा आणि आत पाठवा. अहो निद्रा कसली ती. महाराज आत आले. शिवाजी महाराजांकडे पाहत रंगनाथ स्वामींनी प्रश्न केला, आपण समर्थ रामदासांचे शिष्य आहात ना, आणि तरीही मनात अशी शंका? रंगनाथ स्वामी शिवरायांना म्हणतात. महाराज काहीच बोलले नाहीत, पण वातावरण मात्र गंभीर झालं. मंचकावरून स्वामी उठले, रंगनाथ स्वामी उठले आणि त्यांना कळलं की शिवरायांच्या मनात काहीतरी माझ्याबद्दल खळबळ चालू आहे. त्यांनी हातात मोठं पात्र घेतलं आणि शिसनातून रेतोत्सर्ग केला. भांडं पूर्णपणे भरलं होतं. भांड्याकडे पाहून महाराजांना म्हणाले, हे राजा, हे जे काही जवळ आहे आणि या स्त्रिया माझ्या जवळ असून सुद्धा आम्ही ब्रह्मचारी कसे हे प्रत्यक्ष तुम्हाला दाखवले बरं का, त्यामुळे तुमचे शंका निरसन झालेच असेल. असं म्हणून भांड्यातील रेत योग सामर्थ्याने पुन्हा रंगनाथ स्वामींनी शोषून घेतले आणि पुन्हा जेथेच्या तेथे नेऊन ठेवले. मंडळी, साधी सोपी गोष्ट नाही आणि ती प्रत्यक्ष रंगनाथ स्वामींनी शिवरायांना करून दाखवली. आणि हा चमत्कार पाहून महाराज तर आश्चर्यचकित झालेच, पण सभोवताच्या मंडळींना सुद्धा आश्चर्याचा पारावार राहिला नाही.
अगदी अगदी महाराजांना ना, छत्रपतींना महदाश्चर्य वाटलं या गोष्टीचं. सर्वांगावर रोमांच उभे राहिले आणि मनातनं भय सुद्धा निर्माण झालं. का तर न जाणो आता स्वामी काय करतील असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ताबडतोब स्वामींचे पाय धरले, अनन्य भावानी शरण आले. म्हणाले, गुरुमाय गुरुमाय, मला क्षमा करा, क्षमा करा, माझा अपराध पोटात घ्या, माझ्या मनी येऊ नये तो विचार आला. स्वामी म्हणाले, राजा सावध हो, माझा सखा रामदास म्हणजे समर्थ रामदास आणि त्याचा तू निर्मळ शिष्य, म्हणूनच तुला मी हे सारं दाखवलं.
गुरुबंधू ना दोघं.
अगदी. आणि येथून पुढे कोणत्याही संताविषयी कोणतीही शंका घेत जाऊ नकोस. म्हणजे आपल्यालाही हे शिकण्यासारखं आहे.
बरोबर आहे. आपण बाह्यांगावरून लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतो.
समाजात असे अनेक ब्रह्मनिष्ठ वावरत असतात आणि वरून सामान्य वाटतात ते, पण अंतरंगाने ते वितरागी असतात. म्हणून गैरसमज कोणाबद्दल करू नये आणि तू म्हणाली तसं बाह्यांगावरून त्यांना जज करू नये, इव्हॅल्युएट करू नये.
बरोबर. आणि हे करत असताना आपणच आपल्या कर्माची एक प्रकारची प्रतारणा करत असतो.
प्रतारणा
झाल्या प्रकारानं काय झालं मंडळी, महाराजांच्या मनातली शंका दूर झाली आणि त्या दोन दासी ज्या वैराग्य संपन्न आणि निष्काम होत्या, सुंदर होत्या, ज्या आत्मकल्याणासाठी रंगनाथ स्वामींकडे आल्या होत्या, त्यांचं कल्याण झालं. हे काही वेगळं सांगायला नको.
खरं.
म्हणजे बाह्य सगळ्या घटनांवर लक्ष न देता आतल्या अंतरंगावर लक्ष देणं हे संत आपल्याला शिकवतात. आणि हे कसे रंगनाथ स्वामी, तर जसे पितामह भीष्माचार्य, व्यासपुत्र शुकाचार्य, तसेच आपले रंगनाथ स्वामी ब्रह्मचारी आहेत. याची खात्री स्वामींना, याची खात्री शिवरायांना पटली, आपल्याला पटली. आणि आपल्याला यातनं हेच शिकायचं आहे की आपण कुठल्याही संतांबद्दल काहीही कुठल्याही प्रकारचे विधान न करता शरण जायचं. आणि शिवाजी महाराज तसेच शरण गेले. शिवरायांनी त्यांना लोटांगण घातलं. आणि पुढचं आता आपण पुढच्या भागात ऐकू. तोपर्यंत इथेच विश्राम घेऊ. श्रीराम.
श्रीराम.